Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर आज मी मुगाचं मेदगं बनवलंय. तर हे बघा, मस्त इथं मुगाचं मेदगं झालंय माझं तयार. आणि आता मला बनवायच्या आहे पोळ्या. तर चला, पोळ्यांसाठी पीठ वगैरे तयार करून घेते आणि पोळ्या बन-, बनवते. तर चला, आत्ताच माझं सगळं काम वगैरे आवरलंय आणि बसले होते. तर पप्पा आत्ताच भाजीपाला वगैरे करून आले. तर मला आता या दोन भाज्या निसून ठेवायच्या आहे. पप्पांनी मस्त ॲपल बोर आणले, तर यांना मी बोर नेऊन देते. तुमच्यासाठी बघा काय आणले.
बोर.
हो, काय करताय?
काय नाही.
मी तुमच्यासाठी बोरं घेऊन आले, धरा. Thank you.
Welcome.
Thank you म्हणा असं म्हणते मी.
Welcome. Thank you.
Welcome. काय करताय?
काम काम.
जेवण. तर चला, आत्ताच माझं सगळं काम आवरलंय, कपडे वगैरे धुवून झाले, स्वयंपाक झालाय आणि आता थोडासा म्हटलं चक्कर मारावी, तर गार्डन वगैरे बघावं आमचं आणि थोडासा आराम करते, ब्लॉग वगैरे एडिट करते. वरती गेले तर यांचा चालू आहे कॉल, तर म्हटलं जाऊ द्या. मग परत म्हटलं मम्मीला त्यांना पाणी घेऊन जाऊ, कारण की मम्मी त्यांनी निंदाय कांदे. मम्मी त्यांचं चालू इथं कांदे निंदायचं काम, डबल कांदे. मम्मीला त्यांना ना मॅगी खायची, तर मग त्यांच्यासाठी मस्त मॅगी बनवते. आणि अगोदर, अ, पप्पांनी जे भाजीपाला आणलाय तो भाजीपाला निवडून ठेवते. तर मस्त मॅगी बनवली. कशी झाली मॅगी?
का?
आवडली का? पप्पाला आवडली का? आता मम्मी आतू
येते.
गार होऊन जाईल ना त्यांची मॅगी. काहून नाही आलं? तुम्हाला कवाच आवाज दिला होता ना,
गाणं काढला ना.
ऐकलंच. मस्त मॅगी वगैरे खाऊन झाली आणि मम्मीला त्यांना चहा प्यायचा होता, तर त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते मी इथं. हे बघा, मस्त चहा ठेवला इथं. तर चला, मस्त शंकर वगैरे झालाय आणि आता मला माझ्या कमळाचे जे झाडं आहेत आमचे, तर त्यांच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण की त्यातलं पाणी कमी झालं आहे उन्हामुळं आणि त्यामध्ये मासे आहे, तर त्या माशांसाठी जास्त पाणी लागतं. तर चला, मी त्यांच्यामध्ये पाणी टाकते. तर मस्त सगळ्या कमळांच्या झाडांना पाणी टाकून झालंय आणि याचा हा गोल्डन कलर छान वाटतो ना. तर सगळ्या अशा या मायांना, मडक्यांना, टपांना कलर दिला गोल्डन तर अजून छान वाटेल. हे बघा, यांना पण झालंय पाणी टाकून. वाटतंय सगळ्यांना कलर द्यावा, तर एवढं सगळ्यांना कलर देते मी. गोल्डन नाही तर दुसरा कोणता होईना, पण कलर देते, कारण की कलर दिल्यावर खूप छान वाटतंय. हे बघा, हा गोल्डन कलर खूपच भारी वाटतोय.
तर चला आता हे सगळं क्लीन करून घेते, कारण की पप्पा ते गेले कांद्याला खाट टाकायला. मी हे क्लीन करून घेते आणि मस्त फ्रेश वगैरे होते आणि स्वयंपाक बनवते. मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायची करडईची भाजी, तर त्यासाठी ही करडईची भाजी घेतली. आता ही मस्त कापून घेते आणि मग बनवते. तर इथं मस्त करडईची भाजी बनवली आहे आणि मम्मीने त्यांच्यासाठी चहा बनवलाय. थकल्या? करडईच्या भाजीपासून तेल पण होतं ना, करडईपासून करडईचं तेल
करडईपासून करडईची भाजीपासून ते करडई तेल भारी राहतं.
ते उपवासाला चालतं का? मग करडईची भाजी उपवासाला कुठं चालते?
तेल चालतं करडईचं तेल, बा पैसे महाग राहतं.
शेंगदाण्याचं शेंगदाण्याचं पण महाग राहतं, सोयाबीनचं थोडं स्वस्त राहतं ना.
तर फुल सूर्यफूलचं महाग राहतं.
हम्म.
फक्त सोयाबीनचं थोडं कमी राहतं.
तर आमच्या यांचं चालू आहे झाडांना पाणी घालायचं काम.
हम्म.
हम्म. संध्याकाळी कम घालताय आज पाणी?
टाइम नाही राहत.
अच्छा, फुलं लई छान दिसतंय.
हम्म.
आणि फुलांसोबत तुम्ही इकडं पा. संध्याकाळी पाणी घातल्यावर काही हे होतं का? म्हणजे उन्हात पाणी घातलं झाड खराब होतं का? काय बी
असं काय नाही.
नाही का? पप्पा मी मागच्या वेळेस उन्हात घातलं ना, थोडंसं पाणी मारलं, पप्पांनी मारू नको त्याच्यावर, खराब होतं म्हणे. तर टाइम नाही भेटला म्हणून आत्ता घालताय पाणी.
हम्म.
ओके, पेरूला पेरू आले का परत? हां,
पाय ना.
आता अंधारात कसं काय दिसतील मला?
आता काय?
अरे देवा, बाकी काय चाललंय मग?
कुछ नहीं.
कुछ नहीं. <laughs> कुछ नहीं यार, क्या चल रहा है?
और क्या चल रहा है जिंदगी में?
<laughs> याच्या पानांचा कलर खूप मस्त आहे ना, मला हसले आवडतो. म्हणजे हे लाल पानच नंतर हिरवे होता का?
नहीं माहित.
फुलंच वाटते ते पानं त्याचे.
हम्म.
काय नाव आहे या झाडाचं?
नाम नहीं पता.
क्या एवढे झाडं लावून ठेवले आणि त्यांचं नाव नाही माहिती.
नाव माहित करून काय करायचं?
पण जेव्हा लावलं होतं तेव्हा माहित असेल ना नाव?
लक्षात नाही, सर्च कर ना गुगलला.
ओके, अजून किती वेळ लागन?
अजून अर्धा.
ठीक आहे, पुढच्या वेळेस मी घालील ना.
हम्म.
मला या झाडांना पाणी घालायला आवडतं.
बरं, घाल मग आता.
आता मला स्वयंपाक बनवायचा आहे ना, भाजी
नाही ना, बनव ना मग.
म्हटलं अहो तुम्ही एकटेच आहे, तुम्हाला थोडंसं हे करायला आले, मी कंपनी द्यायला आले. पहिलं का असं राहतं का बरं? काही खरं नाही बाबा. म्हटलं नवरा एकटाच पाणी घालायचं काम चालू आहे, बोर झाले असेल, थोडीशी कंपनी द्यावा, त्यांच्यासोबत जाऊन बोलावा.
मी
ते तर अजून माझ्यावरच.
मी नाही बरोबर झाडांमध्ये.
आ
झाडांमध्ये मी नाही बरोबर.
बोर कधी होते तुम्ही?
तू असली का? <laughs>
अहो आता सात जन्म तुमच्या संगायचे मी.
सात.
मग
पुढचा जन्म माणसाचा भेटत
<laughs> तुम्ही जेव्हा ते मी होईन ना.
असं थोडी.
मग तुमचं अर्ध पुण्य असं बी माझ्याकडे येणार आहे.
तुझे पाप जास्त आहे.
माझे पाप हे बघा, माझे पाप किती जरी असले मी प्रेमानंद महाराजांना मानणारी पोरगी.
अच्छा.
तुमचं अर्ध पुण्य माझ्याकडे आपोआप चालत येईल.
मग मग त्यांना मान्य तुला तुला कसं काय पुण्य भेटत?
अ तेच म्हणता ना, नवऱ्याचं अर्ध पुण्य बायकोला भेटतं, मग तुमचं अर्ध पुण्य मला असं पण भेटणारच आहे.
अच्छा.
हम्म. तुम्ही पुण्य करत राहा. मग का हो? काय पाप केलं मी?
लेट करंट येतोय.
लेट करत नाही तुम्ही मला म्हण तुझं लय पाप आहे. आज वातावरण बघा किती भारी झालंय माग.
हॅलो.
वाव, छान दिसतंय. हा मरकुरीचं लाईट असले चमकतोय आणि आतूची चालू आहे देवपूजा. चला, माझी तर करड्याची भाजी झाली बनवून, आता भाकरी बनवून घेते. लवकर या जेवण करायला. तर चला तुम्हाला एकदा मी मागचा व्ह्यू दाखवते. खूप छान असं वातावरण झालंय आणि मग नंतर भाकरी बनवते. हे बघा किती मस्त वातावरण झालंय, किती भारी दिसतंय ना. वाव, एकदम छान वाटते. पूर्ण रेड रेड झालंय आणि खाली का इथं कांद्यांना पाणी भरलंय, मस्त. तर चला मला बनवायच्या बाजरीच्या भाकरी घेते बनवून पटकन. परत मम्मी त्यांना जेवण करायचं राहील, कारण की दिवसभर त्या थकून जात्या वावरामध्ये कांदे वगैरे निंदून, कारण की दिवसभर त्यांचं ते चालू आहे, थकून जात्या तेच तेच करून. लवकर स्वयंपाक बनवते. तर मस्त माझा स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण करायचंय. पण हे बाहेर आले होते आणि हे वाट मोटर बंद करायला गेले वाटतं, झाडांना पाणी वगैरे घालत होते. तर पाणी घालून झालंय आणि ते गेले मोटर बंद करायला. बाहेर आले, मी तसं त्यांना आवाज देते, मला वाटलं कुठं गेले. नंतर माझं तिकडे लक्ष गेलं, ते तर गेले होते मोटर बंद करायला, कारण की आम्हाला जेवण करायचं होतं. तर म्हटलं मग ते आले की मग सगळे सोबतच जेवण करू, नाहीतर त्यांना जर टाईम असेल तर मम्मी त्यांना सांगते की तुम्ही घ्या जेवण करू, कारण की त्या दिवसभर दमलेलं राहते, मग लवकर जेवण केलं म्हणजे लवकर झोपते. आणि आमच्या काळूला पण इथं बांधून ठेवले, कारण की त्याला लवकर जर सोडलं तर तो इकडे इकडे गरके मारत बसतो आणि पोळी पण नाही खात. त्याला असं वाटलंय आता की मी त्याला सोडायला आले, पण मी तुला नाही सोडणार आहे आत्ता. माझं जेवण झालं की मगच सोडणार आहे तुला. तुला इकडे इकडे फिरतो ना, त्याच्यामुळं तुला इथंच ठेवायचंय. नाही, मी नाही सोडणार तुला. का बरं असं करतोय?
आणि आले बघा हे पण मोटर बंद करून. अहो मी तुम्हाला इथंच आवाज देत होते, मग तिकडं बॅटरी चमकताना बघितली, म्हटलं हे तिकडंच गेले वाटतं. ही टाकी पण भरली, भरली की ही पण टाकी? असा काय बघतोय? मी तुला नाही सोडणार आहे. हा याला असं वाटतं ही मला सोडायला आली. आत्ता नाही, थोड्या वेळाने राहतच थोडा वेळ. मम्मीच त्यांचं चालू इथं जेवण. झालं का जेवण? ओके. तर चला मस्त जेवण वगैरे झालं आणि मी आले झोपायला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye.